नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. महागाई भत्ता डी एमध्ये पाच टक्क्यांची वाढ, परंतु केव्हा होणार आहे आणि कशी होणार आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओला पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. मित्रो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सतत आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. तर चला व्हिडिओला पटकन लाईक करा, शेअर करा. परत एकदा सांगतोय, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्र हो, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर आहे, ती म्हणजे नवीन वर्षामध्ये महागाई भत्त्यामध्ये आणखीन पाच टक्क्याची वाढ लागू करण्यात येणार आहे. या संदर्भात नवीन आकडेवारी समोर येत आहे, ती सविस्तरप्रमाणे जाणून घेऊया. ए I C P I निर्देशांकाची आकडेवारी. आत्ताची नवीन अपडेटनुसार माहे जानेवारी चोवीसमध्ये महागाई भत्ता वाढ लागू करण्यात येणार असून यासाठी A I C P I निर्देशानुसार म निर्देशांक आकडा हा एकशे अडतीस पॉईंट चारपर्यंत पोहोचला आहे. सदर आकडेवारी ही माहे ऑक्टोबर दोन हजार तेवीसपर्यंतची जाहीर करण्यात आली आहे. म्हणजे माहे जुलै ते ऑक्टोबर या कालावधीमध्ये A I P C I निर्देशांकामध्ये point नऊ अंकाची वाढ झालेली आहे. निर्देशांकाच्या आधारे डी एमधील वाढ सदर ऑक्टोबर महिन्याच्या एकशे अडतीस पॉईंट चार अंकाच्या वाढीनुसार पॉईंट नऊ अंकाच्या वाढ महागाई भत्त्यामधील वाढ ही एकोणपन्नास पॉईंट आठ टक्के इतकी होईल. म्हणजेच माहे नोव्हेंबरमधील A I C P I निर्देशांकानुसार D A हा पन्नास टक्के होईल. तर माहे डिसेंबर महिन्यातील आकडेवारी जाहीर झाल्यास नोव्हेंबर व डिसेंबर महिन्यात A I C P I निर्देशांकामध्ये एक पॉईंट पन्नास अंकाची वाढ झाल्यानंतर महागाई भत्ताचा दर निश्चितच पन्नास पॉईंट सात टक्केपर्यंत पोहोचेल. म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांचा माहे जानेवारी चोवीसमध्ये एकूण डी ए हा एक्कावन्न टक्के होईल. ही काही माहिती मी स्क्रीनवर स्क्रोल स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता मित्र हो. अशा पद्धतीने जर सरकारी कर्मचाऱ्यांना महा जानेवारी चोवीसमध्ये नवीन वर्षामध्ये महागाई भत्त्यामध्ये पाच टक्क्याची वाढ मिळणार आहे. यावेळी लोकसभा निवडणुका मार्च एप्रिलमध्ये जाहीर झाल्याने डी एमधील वाढ ही माहे जानेवारीमध्येच विलंब न करता केंद्र सरकारकडून लागू करण्यात, याचाच अर्थ सगळ्यांकरिता पाच टक्केपर्यंतचा डी ए हा नक्की वाढणार आहे, हे मात्र नक्की. तर मित्र, ही बातमी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करा, मोफत असते, परंतु अशा प्रकारची व्हिडिओज तुम्हाला सतत मिळत राहतील. तर चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तो पण जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.